तर गावाला जाण्यासाठी बॅग पॅक झाले आहेत. राजविका पण तयार झालेली आहे आणि इकडे माझी शरा, माझा बोका पण तयार झालेला आहे. घरातल्या सगळ्या वस्तू व्यवस्थित आवरून आता गावाला जाण्यासाठी आम्ही सगळे निघालेले आहे. हाय, हॅलो, नमस्ते, शराज हाऊसमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही सगळे चाललो आहोत गावी दिवाळीसाठी. राजविका खूप खुश आहे आणि शर्विकासुद्धा खूप खुश आहे. दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यापासूनच तिचं चाललेलं कधी जायचं गावी, कधी जायचं गावी. फायनली तो दिवस आलेला आहे आणि आता आम्ही सगळे गावाकडे जाण्यासाठी निघालेलो आहोत. गावाकडे आम्ही लालपरीने जाणार आहोत. लालपरी आपली S T bus. चला तर मग बघूया प्रवासात काय काय घडतंय. एस टीची वाट पाहत असताना गुड्डू विचारत होती, कधी येणार bus, कधी येणार bus, ही आपली आहे का? पण बसमध्ये खूप गर्दी होती. स सगळ्या बसेस पूर्ण फुल भरून येत होत्या. सगळेच जण आपापल्या गावी जाण्यासाठी चाललेले होते, त्यामुळे बसला गर्दीही राहणारच. हे आम्ही हे आम्ही अजून केलेलंच. शेवटी आम शेवटी आम्हाला bus ही मिळालीच, पण लास्टची सीट ही मिळाली होती. राजविका ही खूपच खुश होती, सांगत होती चला फायनली आपल्याला bus मिळाली. सकाळी घरातून लवकर निघाल्यामुळे आम्हाला जास्त काही गर्दीचा सामना करावा लागला नाही. रस्त्यामध्ये एका ठिकाणी bus नाश्ता करण्यासाठी थांबलेली, मग आम्ही तिथे जाऊन पुरी भाजीचा नाश्ता केला. मग एस टीमधून उतरून आम्हाला घरी जाण्यासाठी दुसरी गाडी करावी लागणार होती, तर मग आम्ही रिक्षा केली घरी पोहोचण्यासाठी. इकडचं वातावरण म्हणाल तर बघा किती सुंदर अशी झाडे आहेत, सगळीकडे हिरवीगार हिरवळ पसरलेली होती. फायनली आम्ही घरी पोहोचलो. थोडंसं फ्रेश वगैरे होऊन मग आम्ही आमच्या शेताकडे निघालो.
पाठीमागे सर, पाठीमागे.
शेतामध्ये ह्या भुईमुगाच्या शेंगा काढायच्या चाललेल्या.
शेंगा आहेत का हो?
चला म्हटलं बघून येवाव्या भुईमुगाच्या शेंगा.
नाही ना.
ऊनही जास्त लागत होतं आणि गरमही जास्त होत होतं.
नाही नाही नको.
साधारण म्हटलं अशा वातावरणामध्ये पाऊस हा येणारच. सगळे असे शेतामध्ये बसून भुईमुगाच्या शेंगा काढत होते.
राजविकाही कुतूहलाने पाहत होती सगळे कसे शेंगा काढतायत, कशा काय चालू आहे शेतामध्ये.
कुठं से हाय.
इकडून घरी आल्यानंतर पावसाला सुरुवात झालीच होती. थोडा थोडा असा पाऊस येतच होता. घरामध्ये पोहोचलो आणि पाऊस हा सुरू झाला. पाऊस चालू झाल्यामुळे वातावरणामध्ये असे थंड गार वाटू लागलेले. थोडा थोडा असा पाऊस येतच होता आणि तो व्ह्यू बघायलाही खूप छान असं वाटत होतं. पाऊस पडतोय बाहेर. चला मग तुम्हाला घराच्या बाहेर येऊन तुम्हाला व्ह्यू दाखवते, किती छान पाऊस पडल्यामुळे वातावरण दिसत आहे. पाऊस थांबल्यानंतर म्हटलं चला बाजारात जाऊन येऊ, मुलांसाठी थोडीफार फटाके आणि घरासाठी लागणारे थोडेफार साहित्याची खरेदी करून येऊ. मग आम्ही बाजाराकडे जाण्यासाठी निघालो. पाऊस पडल्यामुळे बाहेरचे वातावरण हे खूप थंड आणि असे गार झालेले. सगळीकडे हिरवीगार अशी छान झाडी दिसत होती. चला तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय फटाके घेऊन आलो. थोडेसे फुलबाजे, पाऊस आणि काय भुईचक्कर वगैरे थोड्याफार फटाके घेऊन आलो. आणि मग म्हटलं चला लक्ष्मीपूजन करावे.
घरी.
येऊन लक्ष्मीची छान अशी पूजा केली. यानंतर मग घराच्या बाहेर अशी सुंदर आणि छोटीशी रांगोळी काढली. पाऊस असल्यामुळे दुपारी किंवा सकाळी आम्हाला रांगोळी काही काढताच आली नाही, पण अशी सुंदर रांगोळी दारापुढे काढली, दिवे वगैरे लावले आणि मग थोडेसे फटाकेही वाजवले. अशा पद्धतीने दिवाळीचं सेलिब्रेशन हे चालू होतं. मुलं फटाके वाजवून खूप आनंदित होत होते. राजविकाही खूप अशी एन्जॉय करत होती. गावाकडे येऊन सगळ्यांसोबत diwali सेलिब्रेट करताना खूप आनंद झाला व खूप मजा आली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.